माझं नाव अभिजित संपत जाधव. मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये अ, रियांश अमृत ज्यूस या प्रोडक्टचं प्रमोटर आणि डिस्ट्रीब्युटर आहे. मित्रांनो, एक महिन्यापूर्वी आपण अ, तांबोळी या गावामध्ये, म्हणजे चाळीसगाव तालुक्यामधील तांबोळी या गावामध्ये अ, जाधवताईंना अमृत ज्यूस दिलं होतं. तर त्यांना अमृत ज्यूस घेण्यापूर्वी काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्याच्या नंतर ना त्यांना काय रिझल्ट जाणवला आहे, हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्ते ताई, मला सांगा, एक महिन्यापूर्वी तुम्हाला काय त्रास होत होता?
मला गाठा होत्या.
हां.
गुडघे दुखत होते माझे.
बर.
आणि
बर, ओके. मग तुम्ही अमृत ज्यूस घ्यायला लागल्यापासून किती दिवसांमध्ये तुम्हाला रिझल्ट जाणवायला लागला आहे?
महिन्याने.
एका महिन्यामध्ये रिझल्ट तुम्हाला जाणवायला लागला. रिझल्ट कसा जाणवतोय तुम्हाला, मला सांगा थोडंसं.
चांगलं झालं.
बरं, काय काय रिझल्ट जाणवले शरीरावरती तुम्हाला?
म्हणजे गाठा कमी झाला माझ्या.
हां.
गुडघे दुखणं पण कमी झालं.
ओके.
आणि वजन कमी झालं माझं.
वजन कमी झालं आहे तुमचं. वजन अंदाजे किती किलो कमी झालं आहे तुम्हाला असं वाटतंय?
असं सांगता नाही म्हणजे.
अंदाजे?
हां, तरी म्हणजे भरपूर होतं माझं वजन. अं, कमी हां हा तीन चार किलो झाला असेल, तीन चार किलो.
तीन ते चार किलो वजन कमी झाले. बरं, मग तुम्हाला काय वाटतंय, इतर माणसांनी अमृत ज्यूस घ्यावं की नाही घ्यावं?
नाही घ्यावं ना.
घ्यावं.
हां, आवडतं आहे.
याचे रिझल्ट तुम्हाला आवडत आहे? ओके. मित्रांनो, बघा, तुम्ही पाहू शकता, फक्त एक महिन्यामध्ये ताईंना होणाऱ्या अ, चरबीच्या गाठींवरती, गुडघेदुखीवरती आणि वजन कमी होण्यावरती इतका सुंदर रिझल्ट जाणवलेला आहे मित्रांनो. तर नक्कीच माझे तरी असं म्हणणं आहे की प्रत्येक व्यक्तीने रियांश अमृत ज्यूसचा वापर करावा, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या व्याधी, आजार सर्व बरे होतील आणि आपल्याला कुठलाही आजार होऊ नये याच्यासाठी सुद्धा आपण रियांश अमृत ज्यूसचा वापर करू शकतो. तर नक्कीच ज्याला पण अमृत ज्यूस हवं असेल, ज्या व्यक्तींना अमृत ज्यूस हवं असेल, त्यांनी खालील दिलेल्या अ, मोबाईल नंबरवरती लवकरात लवकर संपर्क करा आणि तुमच्या जीवनातील सर्व आजार दूर करा. Thank you so much.